ते लोकांना ओढ लागली, ते लोकांना स्थानावर जावं वाटलं, ते लोकांना वाटलं कधी कधी भेट होईल यांची, कधी आम्ही स्थान पाहू. प्रत्यक्ष झाल्यापेक्षा आता पाहिलं हे स्थान, व्हिडिओत पाहिलं की वाटतंय आम्ही खरंच प्रत्यक्षात गेलो तिथं. तुम्ही तर
दंडवत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा pawar_guruji महानुभावच्या विशेष कार्यक्रमामध्ये सर्वांचं स्वागत करतो. सर्व सद्भक्तांनो, महाराष्ट्रामधील आपण अनेक स्थान वंदन केलेले आहेत आणि स्थान वंदन करत असताना अनेक संत, महंत, वृद्ध, महिला, बालक आपले हे व्हिडिओ पाहतात. या ठिकाणी मी पंढरपूर या ठिकाणी थांबलो, जे संभाजीनगरच्या रस्त्यावर आहे. या ठिकाणी हा, शिरसोली येथील
शिरसोली येथील.
सत्य.
शिरसोली येथील सत्याई बिडकर या नवलाखे मला भेटल्या.
नवलाखे.
ते आपले सर्व व्हिडिओ पाहतात आणि तेवढंच नव्हे, त्यांनी अनेक नोट्स काढलेले आहेत. आतापर्यंत जेवढे जेवढे व्हिडिओ झालेले आहेत ते सर्व व्हिडिओचे नोट्स काढलेले आहेत आईने आणि रोज पाहिल्याशिवाय ते त्यांना चैन पडत नाही. आज मला सांगितलं, काही करा गुरुजी, मला तुम्हाला भेटण्याची इच्छा आहे आणि आम्ही या रोडवरच भेटलेलो आहे. आई, आज भेटून कसं वाटलं तुम्हाला?
भेटून बरं वाटलं, एकदम चांगलं वाटलं. भेटीची आशा होती, जसं व्हिडिओ पाहत होतो तसं भेटावं वाटलं, म्हणून मी तुम्हाला पुन्हा भेटायचा फोन केला आणि मग एकदाच आपली भेट झाली की आमचं प्रत्येक समजावं हे फक्त माझे.
आता वय वर्ष किती आहे आता?
माझं 87.
87 वय वर्षे आहे, पण केवळ आईची तपस्विनीची प्रसन्नता असल्यामुळे परमेश्वर हे कार्य माझ्याकडून करून घेतात. आणि या ज्या, हा, सांगा सांगा.
माझी मुलगी पुण्याला असते, तिच्याकडे मी एक महिनाभर होते आणि येता येता मला गुरुजींची भेट घ्यावी, कारण त्यांनी हे कार्य जे करत आहेत हे कार्य नाही जे ना काही घडत नाही, ज्यांना किंवा जाणं होत नाही स्थानाला, अशा लोकांसाठी फार चांगलं आहे. आणि त्यात आमच्यासारख्याला म्हणजे त्याची आवड आहे, आवडावाल्या लोकांना बरं वाटतं ते, म्हणून मी त्यांना प्रत्यक्ष भेटायसाठी तिथे पंढरपूरच्या बस स्टँड आहे ना, औद्योगिक केंद्राजवळ त्यांना मी भेटली आहे.
हो,
अशी भेट व्हावी, अशा लोकांची भेट झाली म्हणजे काय होतं, त्यांना उत्साह वाटतो आणि आम्हाला पण वाटतं उत्साह.
हा भेटीचा एक दुर्मिळच योग आहे. आणि आईसाठी जे आहे त्यांच्या मुलगी जी आहे, हा सोनबाई मुलगी एक दीक्षित बाई आहे.
मुलगी सुनबाई आणि आणि
आणि ताई, तुम्ही आईसाठी पाहण्यासाठी टीव्हीवर काय करून दिलेलं आहे?
आम्ही त्यांच्यासाठी वायफायचं कनेक्शन घेतलं. त्यांना दिवसभर करमणार नाही, आश्रमात राहत होत्या, म्हणून त्यांच्यासाठी देवदर्शन होण्यासाठी आम्ही यूट्यूबचं प्रभाकर गुरुजींची पाहत होतो व्हिडिओ. म्हणलं आता ह्यांना आपण मोबाईलवर पाहतो, पण त्यांना मोबाईलवर तर समजणार नाही, म्हणून आम्ही यूट्यूबचं कनेक्शन घेतलं वायफाय. आणि त्या दिवशी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत यूट्यूबवर आपले सर्व स्थान नमस्कारत होत्या. त्या एवढ्या एक्सायटेड होत्या की पवार गुरुजींना कधी भेटेल कधी नाही हेच त्यांना खूप इच्छा होती.
दंडवत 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 आई.
दंडवत दंडवत.
हा, भेटून कसं वाटलं आज? छान वाटलं. हा? तर सर्व सद्भक्तांनो, कधी कधी स्थान दर्शनाला जात असताना कधी माझा असाही व्हिडिओ होऊन जातो. संत महंताची जी काही प्रसन्नता आहे ती मला कायम मिळत असते. आज एका ठिकाणी बाहेर बाहेर होतो, पण केवळ आईच्या प्रसन्नतेमुळे मी या ठिकाणी आलो.
ते आलं. आणि मी माझा नातू श्याम नवलाखे यांना सोबत घेऊन गाडीमध्ये आलेली आहे. कुशल ताईची गाडी आहे, ताईच्या गाडीमध्ये आले म्हणून मला थांबता आलं.
इथे पहा, नातवाची गाडी दाखवा इकडे. सध्या मी पंढरपूर या ठिकाणी थांबलेलो आहे. इकडे सिग्नल लागलेला आहे आणि आपण एका साईडला थांबलेलो आहे. अशीच परमेश्वर सर्वांचं प्रेम देवो, साधू संतांची प्रसन्नता कायम लाभो, हीच परमेश्वर चरणी मी प्रार्थना करत आहे. आईचं देखील आरोग्य चांगल्या पद्धतीने राहो, ईश्वर सेवा घडत राहो, हीच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
दंडवत प्रणाम.
सर्वज्ञ श्री चक्रधर
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत दंडवत. तुमची तुम्हाला
आईकडून प्रसाद घेतलेला आहे. दंडवत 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 आई.
दंडवत.
आज मी पंढरपूरला थांबलो. या ठिकाणी तपस्विनी आई पुण्यावरून आलेले आहेत आणि माझ्या भेटीसाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि पंढरपूरलाच या ठिकाणी. आई, भेटून कसं वाटलं आज?
आनंद वाटला.
आनंद वाटला आज.
पण मी जसं काही आपलं सख्यापेक्षा सख्खं गणगोत मिळालं असं वाटलं.
स्वामीची कृपा आहे.
स्वामीची कृपा, देवाने जोडले नाता आहे.
दंडवत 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 दंडवत.